कागलच्या नगर परिषद निवडणुकीची चुरस आता वाढली आहे. शिंदेच्या शिवसेनेचे उमेदवार अज्ञात स्थळी ठेवले गेलेले आहेत. खबरदारीचा उपाय म्हणून मंडलिक गटाने उमेदवार अज्ञात स्थळी हलवले. मंडलिक गटाच्या एका उमेदवारानं काल माघार घेतलेली होती. शिंदे शिवसेनेच्या उमेदवार माघारीमुळे हसन मुश्रीफ यांच्या सोनबाई आता बिनविरोध ठरलेल्या आहेत. आणखी तपशील देतील प्रतिनिधी शेखर पाटील. शेखर.
रिद्धी, बरोबर आहे. कागलचं राजकारण यापूर्वी देखील आपण सगळ्यांनी पाहिलेले आहे आणि तसंच राजकारण आता देखील होताना पाहायला मिळते. कालच हसन मुश्रीफ यांच्या सूनबाई ज्या आहेत त्या बिनविरोध निवडून आलेल्या आहेत आणि त्यांना मदत केलेली आहे शिंदेच्या एका उमेदवारानं, ज्यांनी आपली उमेदवारी माघारी घेतली आणि त्यामुळं हसन मुश्रीफ यांच्या सूनबाई त्या ठिकाणी विजयी झालेले आहेत. आणि त्यामुळेच आता खबरदारी म्हणून sanjay mandlik यांच्या गटानं आपले सगळेच उमेदवार ज्यांनी ज्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत ते सगळेच उमेदवार अज्ञातस्थळी ठेवलेले आहेत. खबरदारीचा उपाय म्हणून हा सगळा अवलंब जो आहे तो त्यांनी केल्याचं पाहायला मिळतं. एकीकडे आपण ह्या सगळ्या घडामोडी विधानसभेच्या निवडणुकांमध्ये किंवा लोकसभेच्या निवडणुकांमध्ये अशा पद्धतीच्या हालचाली बघत असतो, मात्र अशा पद्धतीनं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात देखील अशी चुरस जी आहे ती पाहायला मिळते. आपल्या उमेदवारांना अज्ञातस्थळी जाऊन ठेवण्याची वेळ जी आहे ती या सगळ्यांवरती येते. त्यामुळे निश्चितच एकीकडे हे सगळं राजकारण घडत असताना आपले कुठलेही उमेदवार जे आहेत ते त्या ठिकाणी फुटू नयेत याची खबरदारी जी आहे ती आता शिंदेची शिवसेना अर्थात मंडलिक गटानं घेतल्याचं पाहायला मिळते. त्यामुळे निश्चित या कागल नगर परिषदेमध्ये गेल्या अनेक दिवसांपासून जो चर्चेत असलेली नगर परिषद आहे त्यामध्ये आणखीन कोणकोणत्या हालचाली आणि घडामोडी घडणार हे देखील पाहणं गरजेचं असणार आहे.
जी शेखर, धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी.